हो का, हो का, हो का, हे सगळं, हो का, हे गुडघं सगळं फ्रॅक्चर आहे. त्याच्यामुळे मला चालता येत नाही, सगळं डॅमेज आहे मी. आणि
बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळे चर्चा, देधडक बेधडक निर्भीड बातम्याचं हक्काचं व्यासपीठ TODAY SAMACHAR. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला थेट गावखेड्यातले, शहरातले, शेतातले, बांधावरचे विषय सर्व कुठलेही असो, शेतकऱ्याचे असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. प्रत्येक वेळी वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आता सोनेगावच्या शिवारामध्ये आहे. या शिवारामध्ये एका शेतकऱ्यानं कार्यालयामध्ये तक्रारी दिलेली आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगानं मी त्या शेतकऱ्याच्या शेतात पोहोचलोय. नेमकं काय अडचणी आहेत शेतकऱ्याला, शेतकऱ्यासोबत आपण संवाद साधणार आहेत. मात्र आता ज्या ठिकाणी आहे मी उभा, ते ठिकाण आहे सोनेगावचा शिवार आहे आणि सोनेगाव शिवारामध्ये एक घटना घडलेली आहे. एका शेतकऱ्याच्या शेतामधले झाडं तोडलेले आहेत. थोडे नाहीत, खूप आहेत. शेतकरी माझ्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला एक व्हिडिओ बघू, नेमकं काय कुठं झाडं तोडलेत. मी त्याच शेतात आहे, माझ्या बाजूला इकडं इकडे दाखवा कॅमेरा, इथंच हे झाडं तोडलेले आहेत. आपण थोडा व्हिडिओ बघूया, लाईव्ह थेट अनकट ग्राउंड रिपोर्ट बघू आपण. व्हिडिओ काटछाट करणार नाही मी, मात्र काय घटना घडलेली आहे, कुठं नेमकं काय झालंय खरं बघू आपण. थेट आता शेतामध्ये पोहोचलोय मी, त्या सोनेगावच्या शिवारातच आहे. आपण आता त्या शेतकऱ्याच्या जवळ जाऊ. तिकडे पलीकडे शेतकरी आहेत उभारलेले. व्हिडिओ चालू ठेवा, थेट आपण सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. आता इथं काय कशाचं काम केलेलं आहे, हे हा नाला आहे, हा इकडे नाला आहे. मात्र या नाला आहे, नाल्यामध्ये इथं झाड आहेत. आता हे शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे, यांना त्याचा मोबदला मिळाला आहे का नाही मिळाला, काय नेमकं काय झालेलं आहे बघू आपण. शेतकऱ्याकडे जाऊ थेट. पलीकडे जाता येते का बघू. इकडं पलीकडे आता येते का? कुठून यायचं? इथूनच यायचं का पलीकडून? बघू आपण. चालू ठेवा कॅमेरा. इकडून या. बघा, इथं पण एक नाला आहे दगडी, याच्यातून उतरू आपण आतमध्ये. आता जसा आहे तसा व्हिडिओ दाखवू आपण. चालू ठेवा कॅमेरा. हे पलीकडे तिकडे नाला आहे ते. आता नाला कशाचा आहे माहिती नाही अजून. याचं काय त्यांना मोबदला मिळाला, शेतकऱ्याला नाही मिळाला, त्या शेतकऱ्याचं रान कुठपर्यंत आहे. आणि तोडलेले झाड आहेत, हे निरगिलीचे झाड आहेत, कशाचे आणखी कशाचे, जांभळीचे झाड आहेत म्हणा. शेतकरी सांगतात तिकडून. बघूया आपण, सर्व थेटच दाखवतो जे आहे ते बघू. इकडे दाखवा कॅमेरा. ही झाड आहेत तोडलेले. आता शासन झाडं लावा म्हणते, झाडं जगवा म्हणते.
पण इथं तोडलेले झाड आहेत. आता ह्यांच्या रानात आहेत का ते ॲक्वायर केलेलं रान आहे काय बघू बरं.
माझं मालकीचं आहे.
काय मामा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पंडित विठ्ठल गाडगे.
इकडं उभं राहा. हां उभं राहा. काय नाव तुमचं म्हणले?
पंडित विठ्ठल गाडगे.
बरं, आता ही जी झाडं आहेत हे कुठून लावलेले झाड होते?
ही काय इथं शेतात लावलेली जांभळीची काय आहेत, सीताफळी,
कुठं शेत कुठून शेताचा तुमचा बांध कुठपर्यंत आहे?
ही सगळं पडक माझं रान आहे. टोटल जी क्षेत्र आहे ती माझं आहे.
आता इकडे कुठपर्यंत आहे?
इथपर्यंत ह्या नाल्यापर्यंत आहे. पलीकडलं लोकांचं आहे, अलीकडलं माझं आहे.
हा, नाल्यापर्यंत मग ही झाडं त्या नाल्याच्या पलीकडची तोडलेली आहेत वाटतं.
अलीकडली बाजू माझी आहे सगळी टोटल. त्यांनी तोडलेत ना त्या. एवढं मी तेच म्हणतोय ना, शासन झाडं लावतोय आणि शासन जर झाडं अशी गुत्तेदाराला काढायला लावतोय, जगवायचं म्हणल्यावर जमतंय का शेतकऱ्याचं? बरं विचारलं नाही त्याला, कुठं दोन पैसे दिले नाही त्या शेतकऱ्याला मोबदला काय नाही.
हे जे रान आहे, हे नाला खोदलाय, हे कोणाच्या रानातून आहे?
हे आपल्या रानातून आहे.
त्याचा काय मोबदला मिळाला तुम्हाला?
नाही मिळालं बिलकुल, एक रुपया घेतलेला नाही किंवा कोणी मला कॉन्टॅक्ट केलेला नाही, मी कोणाशी संपर्क नाही. मी तक्रार नाही मिळाली.
ह्या नाल्याचे पैसे मिळालेत का तुम्हाला? कधी गेलेलं आहे ते?
आज ही ताजं काम आहे साहेब.
इथं काय शेती होती का अशी?
शेती इथपर्यंत होती पलीकडे. ही झाडं जी काढले त्यांनी ती जाणून बुजून सगळी फळझाडं आहे ती.
हे तलाव आहे पलीकडे, कुठला तलाव आहे?
ही सोनेगावचा मध्यम प्रकल्प आहे. सगळं 2 नंबर चालू आहे साहेब इथं. कुणी मी शेताकडे येत नाही, अपंग असल्यामुळे जास्त चालणं होत नाही म्हणून मी शेताकडे येत नाही. सगळं मनमानी चालू आहे.
2 नंबर म्हणजे
काय 2 नंबर? हा इथं हे ड्रेन 2 नंबर मारले आहेत, काम 2 नंबर, गुत्तेदार जगवण्याचे धंदे आहे ती. शासन झाडं लावायचं बघतंय का झाडं काढायचं सांगतंय हेच कळा नाही हो. आणि बरं काढायची तुम्ही आमच्या मालकीच्या रानात काय म्हणून काढता, विचारा तरी आम्हाला.
मग तुम्ही अर्ज कुठे दिलाय?
अर्ज मी डॉक्टर पिशवी आणा तिथं, पिशवीत कॉपी
बघूया अर्ज ह्यांचा. आता नेमकं काय खरं काय प्रकरण आहे बघूया आपण.
आणा पड
ह्यांनी लेखी पण अर्ज दिलाय, त्या अर्जाच्या अनुषंगानेच मी आज इथं पोहोचलोय त्यांच्याकडं.
या जरा उचलून.
आपण थोडा कॅमेरा बंद करू, आता थोडं थांबूया. आता पलीकडे त्या मामाला जायला वेळ होईल, आल्यानंतर आपण परत दाखवू आपण. बघा, इथं या शेतकऱ्यांना अर्ज दिलेला आहे तहसीलला. आता अर्ज दिलाय 3/4/2025ला धाराशिवच्या तहसील कार्यालयामध्ये अर्ज दिलाय. त्याच्यामध्ये विषय आहे माझ्या मालकी हक्काच्या मौजे सोनेगाव येथील गट नंबर 309 मधील फळझाडे, चंदन, जांभळ, सीताफळ व इतर जंगली झाडाचे तोड केलेबाबत. अर्जदार पंडित विठ्ठल घाडगे, सोनेगाव राहणार सोनेगाव, तालुका जिल्हा धाराशिव. हा अर्ज त्यांचा. आणि या अर्जाच्या अनुषंगानेच मी आता बातमी करायला आलो इथं. नेमकं कोणाकोणाला अर्ज दिलाय? वन परिक्षेत्र कार्यालय तुळजापूर, पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेला आहे आणि वन परिक्षेत्र अधिकारी तुळजापूर जिल्हा धाराशिव. आता हे खाल्ला आवाज जाऊचं आणखीन कुठे दिला अर्ज तुम्ही?
तहसीलला एक दिलं.
तहसील कार्यालयामध्ये. बघा आता हे ह्या अर्जाच्या अनुषंगानेच आपण बातमी करतोय.
तहसील
बरं मला सांगा, आता ही अर्ज दिला तुम्ही, मग ह्याच्या कधी दिलेला अर्ज? ही 3 तारखेला.
3 तारखेला दिला.
मग आता आतापर्यंत कोणी इथं आले का?
कुणी आलेलं नाही, गेलेलं नाही. त्याच्यामुळेच म्हणलं तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं, म्हणलं ह्याला कोणतरी उचलून सत्य गोष्ट कुठं मांडावी समाजात. आणि सतत लबाडीचे धंदे यांनी चालू केले 2 नंबर सगळे असले उद्योग करतात. हे फळ झाडं जर आमची तोडायची म्हणलं, जांभळ झालं, चंदन झालं, चंदनाची झाडं तर उचलून नेलेत साहेब इथले त्यांनीच.
त्याच्या चन्ना झाड होते,
हो, चंदनाची झाडं होती, जवळजवळ 3 का 4 झाडं चंदनाची होती साहेब.
त्याचा व्हिडिओ फोटो काय आहे का तुमच्याकडे?
कुठं आता कुठल्या शेतकऱ्याकडे जुनं जर म्हणजे बघायचं म्हणलं तर आता कसं दिसणार? ह्यांनी उकरून टाकलं ना, काही झाडं बुजलेत यांनी.
म्हणजे कोणी केलंय काय? तुम्ही नव्हता का इथे त्या दिवशी?
अहो मी शेताकडेच नाही, मी अपंग आहे हो. काही बघा वस्तुस्थिती आहे. हो का, हो का, हो का, हे सगळं, हो का, हे गुडघं सगळं फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळे मला चालता येत नाही, सगळं डॅमेज आहे मी. आणि ही शेती सुद्धा माझी पडक आहे आणि शासनानं कुठला मोबदला दिलेला नाही. आणि एवढं बेकार सिच्युएशन मध्ये कुठं अधिकाऱ्याकडे चकरा मारायचं, मी कोणाकडे जायचं आणि कोणाकडे नाही, ही अशी बेकार सिच्युएशन कंडिशन आहे. त्याच्यामुळं ह्याला कुणीतरी वाचा फोडावी हे आम्ही न्याय मागतोय, आम्हाला बाकी काय नाही.
काय तुम्ही ह्या अधिकाऱ्याजवळ गेला तुम्ही, इथलं कोणी भेटलं तुम्हाला त्यावेळेस?
कुणीच नाही. परवाची शनिवारी मी गेलतो, कालच्या शनिवारी मॅडम नव्हत्या, तहसीलदार मॅडम नाहीत म्हणले.
कोणी विभागामार्फत केलं इथं काय कळालं नाही का तुम्ही? पुन्हा
नाही हो सर, मी अनपट माणूस आहे, शेतकरी माणूस. हो, मग मला जास्त लिहिता वाचता येत नाही, ह्याच्यामुळे मी आपला रीतसर अर्ज दिले चौकट.
तुमची मोजणी केलेली बांध वगैरे कुठपर्यंत येते?
ठीक आहे, मध्ये सेंटरला येते. अहो तिथून तिथून एक लय जाणे 2-4 हजार झाडाची कत्तल केली त्यांनी.
इथं आधी काय असं होतं का? आधी नाला होता का इथं?
नाला होता की पलीकडे होता, पण त्यांनी रुंदवलाय नाला. ही बी जमिनी खाजगी बी जमिनीत घुसली ती, आणि घुसले ते घुसले, पण फळझाडं काय करते, झाडं लावतोय ना असं शासन, पण हे टोटल बघा तो कुठवर बी जावा तुम्ही, टोटल झाडं काढलेली आहे. ह्याला न्याय म्हणायचं का अन्याय म्हणायचं हीच आम्हाला कळा नाही. बरं न्याय मागायचा कोणाकडे? न्याय मागता मागता जीवन संपागले. आता ही झाडं जर कोणी गपचीप आता ह्यानी मनानं काढली, आता ही जर झाडं लावलेली होती झाडं, जांभळीची लावलेली होती, सीताफळाची लावलेली होती, बी टाकलेलं असते बांधाच्याकडे शेतकऱ्यांना.
लावलेले झाडं होते का आलेले होते? कोणी लावले होते ते?
आपणच लावलेली होती वडिलांनी.
त्याची नोंद पिन आहे का कुठं सातबाऱ्यावर?
सातबाऱ्यावर कुठली सर नोंद आहे? अशा झाडं लावलेली नोंदी कुठले घेते माणूस, असं एवढं म्हणजे हे नाही.
किती रुपयाचं नुकसान झालं असेल सगळं?
नाही ना, एक 2-2.5 लाखाची झाडं गेली असतील की. हो.
मग आता काय तुमचं मागणी आहे बरं?
माझी एकच आहे वरिष्ठांना की बाबा ह्या झाडाच्या बदल्यात एक नाही 2-1 हजार झाडं कुठे बी तुमच्या शासनाच्या दारी लावून घ्या, जे गुत्तेदार आहे त्याच्याकडून नसेल तर माझ्या हा या नुकसान भरपाई माझी मला देऊन टाका. 2 पर्याय आहेत आणि न्याय योग्य लवकर द्या, नाहीतर गुत्तेदार बिल उचलून जायचा आणि पुन्हा तुम्ही आम्हाला म्हणायचं आम्हाला माहित नाही, असा उद्योग होऊ नये.
बरं नाही त्यांनी काय केलं तर तुम्ही काय करणार?
त्यांनी नाही केलं तर मी उपोषणाला बसणार त्यांच्या पुढं, तहसील पुढं.
कुठं?
हो, तहसील.
किती दिवसात बसणार?
एक लय नाही 15 दिवसात. हो, बघणार आणि 8-10 दिवस वाट, 2-3 दिवसांनी आणि एखादं निवेदन देणार आणि उपोषणाला बसणार.
किती शेती आहे तुम्हाला?
मला 2 ते 2.5 एकर शेती असेल सर.
मुलं वगैरे काय करतात?
मुलं काय लहान लहान आहेत, शिक्षण चालू आहेत.
दोन मुलं आहेत.
बघा, सोनेगाव येथील शेतकरी आहे ते, पंडित घाडगे यांचं नाव आहे. आणि आता ह्यांचं म्हणणं आहे, ह्यांनी अर्ज दिला बरं का, ह्या अर्जाच्या अनुषंगानेच आम्ही इथं पोहोचलोय. आता नेमकं ह्यांची जागा की जमीन किती आहे काय तो भाग पुढचा आहे, पण हा अर्ज त्यांनी दिलेला आहे हे खरं आहे. आता शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हे जे झाड आहेत हे झाड यांच्या परस्पर तोडलेले आहेत. आता कोणी तोडले काय, कुठल्या विभागाने तोडले काहीच माहिती नाही. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मागणी अशी केली की या झाडाच्या कत्तलीच्या मोबदल्यामध्ये 2000 झाडाची लागवड कुठल्याही प्रशासकीय रानात करावी असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा मग ह्यांना शेतकऱ्याला ह्या भरपाई द्यावी असं त्यांची मागणी आहे. आता प्रशासनाचं नेमकं याच्यावर काय अधिकारी कारवाई करतात, हे कोण केलेलं आहे काय नेमकं याचा शोध सुद्धा मी घेणार आहे. पण प्रथम या अर्जाच्या अनुषंगाने शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ही जे नाला जो आहे इथला, या नाल्याचा मोबदला शेतकऱ्याला मिळालेला आहे का नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की नाला हे जी शेती आहे त्यांची शेतीच्या त्यांच्या शेतामध्येच ही झाडं लावली होती आणि ते झाडं कत्तल केलेले आहेत. या आता नेमकं प्रशासन याच्यावर काय कारवाई करते या अर्जावर हे पाहणं गरजेचं आहे. मात्र तुर्तास तरी शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार इथं त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये झाडाची कत्तल सुद्धा केलेली आहे आणि नुकसान सुद्धा झालेलं आहे. अपंग शेतकरी आहे, त्यांचा उजव्या पायाचा जो आहे ते त्यांनी लाईव्ह दाखवलेला व्हिडिओ. आणि हे त्यांची जमीन आहे, 2-2.5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्याची अवस्था, शेतकऱ्यांना दिलेला अर्ज, नेमकं काय कशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे हे आम्ही देधडक दाखवण्याचं काम करतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या सोनेगाव ज्याच्या शिवारातच आहे. शेतकऱ्याचं नाव आहे पंडित घाडगे. त्यांच्या शेतामध्ये घडलेली घटना नेमकं काय वाटतं या घटनेबद्दल तुम्हाला माझा खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं 1 नंबरचं चॅनल आहे, या चॅनलची वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, सोनेगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद धाराशिव.
कार्यक्रम बघतो त्याच्यामुळे.